नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी बाबाराव मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी एक कथा घेऊन आपल्यासमोर येत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आलो आहे. कथेचं शीर्षक आहे कोडवालं कोड. पुन्हा सांगतो, कोडवालं कोड. मित्रांनो, सारं काही बाबाराव मुसळे या चॅनलसाठी मी ही कथा करत आहे. या चॅनलला आपण बहुसंख्येनं सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स द्या आणि मग शेअरसुद्धा करा. आता कथेला सुरुवात करतो. कोडवालं कोड. नरेशला त्याचा दोस्त पी एस आय सुरेश समजावून सांगू लागला, तुला बायको सोडायची ना, मग तिला दगाफटका करू नको, पण तुला दुसरी बायको करायची असेल तर सात वर्ष वाट पाहावी लागेल. मग त्यानं सांगितलं की तू असं कर, आता पुढच्या हप्त्यात कारलीच्या देवीची यात्रा आहे, मोठी यात्रा आहे, त्या यात्रेमध्ये ती तू तिला ने आणि तिला चुकांड दे आणि दे सोडून, मग बाकीचं मी काय करायचं ते पाहतो. आणि मग नरेंद्रनं तसंच केलं. त्या यात्रेमध्ये बायकोला म्हणजे ज्योतीला नेलं आणि गर्दीमध्ये तिला दिलं सोडून. आणि दुसऱ्या दिवशी जाऊन तो मग सुरेशला भेटला. मग सुरेशनं सांगितलं की आणखी अशी चार दिवस तू थोडासा इकडे तिकडे बघ, नाटक कर, तिच्या माहेरी जाऊन सांग की बुवा तुमची मुलगी हरवली वगैरे, मग त्यांना घेऊनही तू कोण्या नातेवाईकाकडे वगैरे जा आणि मग शेवटी माझ्याकडे ये, तिच्या बाबाला घेऊन ये, आपण मग तिच्या हरवण्याचा रीतसर एफ आय आर दाखल करू. त्याच्यानंतर मग तुला काही करायचं नाही, फक्त सात वर्ष मात्र वाट पाहायची आहे. आणि सगळं या पद्धतीनं नरेशनं केलं. एफ आय आर दाखल झाला. आता सगळ्या गोष्टी यथास्थित पार पडल्यानंतर मग गावातल्या लोकांना अचानक कळेना की नरेशची बायको एकाएकी गायब कशी झाली. नरेश म्हणतो की ती यात्रेत माझ्याबरोबर होती आणि यात्रेतून ती गायब झाली, गर्दीत कुठं हरवली ते माहीतच नाही, अशी कशी हरवली? अरे आजकालच्या पोरी तर शिकलेल्या आहेत, पुन्हा मोबाईल बिबाईल काहीतरी असेलही तिच्याजवळ, मग कशी हरवली? पण हे कोडं होतं आणि ते एकाएकी कोणाला सोडवता येत नव्हतं. बघा, सुरेशच्या म्हणण्यानुसार जेव्हा एफ आय आर दाखल केला त्यानंतर मग पोलिसांनी चौकशी सुरू केली. चौकशी केल्यानंतरही ती सापडत नाही. मग पेपरमध्ये जाहिरात दिली तिच्या नावाची, बातम्या दिल्या जिकडे तिकडे, आणि तरी सापडत नाही. म्हणून मग तिचा शोध घेणं चालूच ठेवला. या काळात सुरेशची बदली दुसरीकडेच झाली. पण आता घरच्यांना चैन पडेना, नरेशच्या मायला, नरेशच्या बापाला, की हे काय झालं, आपण इकडून तिकडून पोराचं लग्न केलं, एरवीच तर पोरी भेटत नाहीत, चांगली पोरगी भेटली आणि ती अशी कुठंतरी जत्रेत गायब झाली. म्हणजे कोण मारली का पळवली का तिचा जीव घेतला, काहीच काहीच पता लागत नाही. हे एक नवलच आहे. आणि मग त्याची माय हळूच त्याच्याजवळ गोष्ट काढू लागली की बाबा आता असा किती दिवस राहतं रे तू, दुसरी एखादी पोरगी पाहू आपण, ही गेली तर गेली. पण त्यानं मायला समजावून सांगितलं, मा इतकं सोपं नसते. आता ज्योती हरपली तर त्याचा आपण रिपोर्ट दिला पोलीस, आणि नियमानं सात वर्ष तिचा शोध घ्यावा लागतो पोलिसांना किंवा मग नातेवाईकांना, किंवा ती स्वतः अचानक आली. आणि इतकं करून शोध घेऊनही आणि ती स्वतः जर आली नाही तर सात वर्षानंतर पोलीस मग ती मेली असं आपल्याला सर्टिफिकेट देतात. त्याच्यानंतर मला काय करायचं ते करता येईल. मोठी अवघड गोष्ट होती बघ. गावातही ह्या गोष्टी समजू लागल्या तेव्हा गाव चकित होऊ लागले की हे कसं काय बाहेर, हे कसं झालं, हे झालंच कसं, म्हणजे अशी मुलगी ही गायब होऊ शकते. आणि दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेली. किती वर्ष? सहा वर्ष. मग सहा वर्ष झाल्यावर मग त्याच्या मायनं पुन्हा गोष्ट काढली की आता निदान असं करणं की यावर्षी पोरी पाहून ठेव. काही लोकांचे निरोप आहेत, फरक एवढाच आहे की काही मुलींचे लग्न झाले, त्याचे नवरे अचानक मरण पावले, अशा त्या विधवा आहेत. आणि काही मुली नांदायला गेल्या, नवऱ्यानं सोडून दिल्या, फारकत्या झाल्या, अशाही मुली आहेत. अशा मुली काही पाहून ठेवल्या मी, त्यातली एक मुलगी फार सुंदर आहे, पाय तुला जर पसंत पडत असेल तर. तो म्हणे मा आता राहिले एक वर्ष, एका वर्षासाठी कशाला पंचायत करायला होतं मला? तुम्हाला काय करायचं ते पाहून ठेवायचं, पाहून ठेवा, नंतर आपण काय करायचं ते पाहू. आणि मग त्या पद्धतीनुसार सात वर्ष पूर्ण झाल्यानंतर हा नरेश सुरेशला जाऊन भेटला, कारण त्याचं स्टेश पोलीस स्टेशन आता बदललं होतं, बदली झाल्यामुळे तो दूर गेला होता, मराठवाड्यात गेला होता. पण त्याला जाऊन भेटला, पोलीस स्टेशनमध्येच भेटला आणि त्याला सांगितले की आता असं असं झालेलं आहे, आता काय करायचं? तर तो म्हणे ठीक आहे, तू जाय म्हणे, मी एक दिवस येतो आणि सगळ्या त्या काय कोर्टा बिर्टाच्या भानगडी असतात ते सगळं करतो आणि तिथल्या पोलिसांचं मी तुला सर्टिफिकेट देतो, म्हणजे तू मोकळा झाला. त्या पद्धतीनुसार सुरेश एक दिवस आला, त्यानं सगळ्या भानगडी केल्या आणि मग पोलीस स्टेशनचं एक सर्टिफिकेट काय की ज्योती नावाची नरेशची बायको मृत झाली, असा सर्टिफिकेट नरेशला दिलं. नरेशला मनातून आनंद झाला. तो घरी आला आणि त्यानं मग मायला सांगितलं की बा आता तुम्हाला मुलगी पाहायची म्हणताना तू पाय. मग मुली पाहिलेल्याच होत्या, निरोप गेले, ते लोक पाहायला आले, त्यातली एक मुलगी पसंत पडली, तारीख काढली आणि पत्रिका सुद्धा छापल्या. आता हे सगळं केल्यावर नरेशला असं वाटलं की आता आपण ही पत्रिका सुरेशच्या हातात द्यायची आणि त्याला शॉक द्यायचा. हम्म तो गेला. सुरेश पोलीस स्टेशनमध्येच बसलेला होता. गेला, बसला हा आणि हळूच बॅगेमधली आपली लग्नपत्रिका काढून त्याच्या हातात ठेवली. त्याला नवल वाटलं, अरे वा, इतकं झटपट. ते म्हणे हो, अरे मायनं सगळं आधीच पाहून ठेवलेलं होतं. हा ठीक आहे म्हणे, चांगलं आहे, पण आम्ही दोघांनी येतो, माझ्या बायकोला आणतो. ते म्हणे बायको तू कधी केलं लग्न? अबे केलं मी, मी काय तुझं लग्न होत नाही म्हणून काय मी वाट पाहत बसू काय काय? माझं लग्न झालेलं आहे, फक्त आम्ही कोर्ट मॅरेज केलेलं आहे. हम्म चाल माझ्या घरी, मी तुला माझी बायको दाखवतो. दोघं जण उठले आणि सुरेशच्या क्वार्टरवर आले. दार बंद होतं आतून. सुरेशनं बेल वाजवली आणि त्याच्या बायकोनं दार उघडलं.
तीच होती.
जसं उघडलं दार, नरेशनं तिच्याकडं पाहिलं आणि त्यानं डोळेच वाचले, तोंड वाचलं.
तीच होती.
अरे ही तर ज्योती, तो मोठ्यानं म्हणाला. तसा सुरेश हसला, म्हणाला, चूक चूक चूक, ही ज्योती नाही, ही उज्ज्वला. अबे काय मले फसवता? अबे माही बायको होती ना, कशी बी दोन तीन महिने पण होतीच का नाही? अरे ही ज्योतीच. ठीक आहे, चाल घरात. पण हे कसं झालं रे? आणि मग सुरेश सांगू लागला की तू जेव्हा माझ्याकडे तक्रार घेऊन आला हिची की हिच्या मांडीवर कोड आहे आणि अशी कोडावाली बायको मला नको. पण मला हे माहीत होतं ते कोड नाही, कोड नाही, ते कोड होतं. यांना विचारलं कसं काय कोड होतं? अरे तिच्या लहानपणी तिच्या बाबाच्या हातून संडास धुयाला जो त्यांनी ॲसिडचा डब्बा आणला होता तो तिच्या पायावर सांडला आणि त्याच्यामुळे कोवळ्या वयातलं ते लेकरू, तिची कातडी भाजली आणि पुढे ते बरीही झाली जखम, पण मग तिची एक असा पांढरा डाग तिच्या पायावर. आता ती माझी नातेवाईक असल्यामुळे मला हे माहीत होतं. पुढे हिच्याशी लग्न करायचं असं माझ्या मनात असताना त्याच्या आधीच तुझी सोयरीक झाली आणि म्हणून मला काहीच करता आलं नाही. पण तू जेव्हा मला हे सांगितलं की अरे असं असं आहे आणि तुझ्याशिवाय आणि माझ्याशिवाय कोणा तिसऱ्याला माहीत नाही, तेव्हा मला आनंद आला. मी ज्योतिषी संपर्क साधला, तिला सगळा आपण जो काय प्लॅन केला तो तिला समजावून सांगितला आणि घाबरू नको, तुला तो जिथं चुकांडा देईल तिथं मी हजर असेन. आणि मी तुमचा पाठलाग करू लागलो जत्रेमध्ये. तू तिला चुकांडा दिला आणि मी तिचा हात धरून तिला माझ्यासोबत घेऊन आलो. तू तुझ्या घरी गेला आणि आम्ही एक दिवस कोर्टात लग्न केलं.
ये किती छाकटे होते.
मित्रा, हे असं आहे
<laughs>
कोडवालं कोड. नमस्कार मित्रांनो.
मला ते लय आवडी कटाई.
<laughs> मित्रांनो, आमच्या सौ अरुणा बाजूला बसून ऐकत आहेत आणि त्या हसल्या. त्या म्हणाल्या मला ही खूप कथा आवडली आणि आवडण्यासारखीच कथा आहे.
किती छक्का भरला ते.
असं होत राहते माणसाच्या आयुष्यामध्ये, अशा गोष्टी होत राहतात. तुम्हाला ही कथा आवडेल. माझ्या या चॅनलला पुन्हा सांगतो, फार मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा, या कथेला लाईक्स द्या, कॉमेंट्स द्या आणि शेअरसुद्धा करा. आभारी आहेच. पुन्हा पुढच्या रविवारी भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जुन्या काळाच्या कथेवाणी. हा किती भोळं भरलं नाही एक.